नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते या सिरीजच्या आठव्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये सोमवारी आणि मंगळवारी बजेटनंतर एक आपण अपमूव पाहिलेला आहे इंडियन स्टॉक मार्केटमध्ये आणि एक जो काही डाऊनफॉल आलेला होता त्यामध्ये एक रिलीफ रॅली सध्या आपण पाहत आहोत. परंतु बुधवार आणि गुरुवार, शुक्रवार या तिन्ही दिवसामध्ये आपण या ठिकाणी एक प्रॉफिट बुकिंग म्हणा किंवा या ठिकाणी डाऊनसाईड मोमेंटम परत एकदा पाहायला मिळालेला आहे. पर्टिक्युलरली कालच्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी आरबीआय पॉलिसी होती, तर आरबीआय पॉलिसीकडनं देखील रेट कट झाल्यानंतर देखील जो काही बुलिश मोमेंटम अपेक्षित होता तेवढा काही म्हणावा तेवढा बुलिश मोमेंटम इंडियन मार्केटमध्ये आलेला नाहीये. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायचं आहे की कशा पद्धतीनं इंडियन मार्केट बिहेव करते. पर्टिक्युलरली एफ आयचं जे सेलिंग आहे ते अजूनही या ठिकाणी थांबण्याचं नाव घेत नाहीये. मार्केट काय म्हणते सिरीजमध्ये आता सुरुवात करूया डावजोन्सच्या अनालिसिसपासून. तर करंटली जर का डावजोन्स जर का आपण पाहिलं तर डावजोन्समध्ये आपल्याला एक double top kind of formation दिसते. तर या ठिकाणी काइंड ऑफ या ठिकाणी थोडंसं हलकंसं मला निगेटिव्ह सिनारिओ या ठिकाणी युएस मार्केटमध्ये देखील दिसतोय डावजोन्समध्ये. तर या ठिकाणी जो तीन फेब्रुवारीचा जो लो आहे तो जर का पुढच्या आठवड्यामध्ये जर का या ठिकाणी ब्रेकडाऊन जर का झाला तर या ठिकाणी एक आणखी आपल्याला एक हलकासा डाऊनसाईडला मोमेंटम या ठिकाणी डावजोन्समध्ये देखील येताना दिसू शकतो. ही एक प्रोबॅबिलिटी आपल्याला नाकारता येत नाहीये. त्यामुळं युएस मार्केट देखील सध्या काही फार अगदी स्ट्रॉंग आहे अशातला भाग नाही, परंतु इंडियन मार्केटच्या कंपॅरिझनमध्ये हे नक्की स्ट्रॉंग आहे. फिफ्टी आणि टू हंड्रेड डे ॲव्हरेजच्या वरतीच या ठिकाणी stand out U S market करत आहे. आता परत आपण इंडियन मार्केटचा विचार करूया. इंडियन मार्केट जर का आपण या ठिकाणी विचार केला तर या ठिकाणी काय सीन झालेला आहे, तर जसं आपण मध्यंतरी चर्चा केली की एक प्रॉपर बुल मोमेंटम या ठिकाणी साधारणपणे जो लो बनलेला होता nifty ने बावीस हजार सातशे शहाऐंशीचा सत्तावीस जून जानेवारी नंतर, त्यानंतर एक अपसाईड मोमेंटम आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. बजेटनंतर देखील बॅक टू बॅक सोमवार मंगळवार या ठिकाणी हायर हायचं स्ट्रक्चर होतं. बुधवारी देखील एक हाय केला साधारणपणे तेवीस हजार आठशे सातचा आणि त्या पॉईंटपासून परत या ठिकाणी एक प्रॉफिट बुकिंग किंवा सेल ऑफ याला सुरुवात झालेली आहे. जर का आता या पर्टिक्युलर जी रिलीफ रॅली आली होती तिथं जर का आपण एक रिट्रेसमेंट जर का ड्रॉ केली तर या पर्टिक्युलर रिट्रेसमेंटला सध्या nifty अडतीस टक्क्याच्या आसपास सध्या या ठिकाणी सपोर्ट घेण्याचा प्रयत्न करतोय. समजा हे आणखी थोडासा जरी रिट्रेस झाला तर या एक सिक्स्टी वन पर्सेंट जो असतो तो साधारणपणे तेवीस हजार एकशे शहात्तरच्या आसपास आहे. या ठिकाणापासून का विना म्हणजे आपण टेंटेटिव्हली कन्सिडर करू की तेवीस दोनशेपासून या ठिकाणी nifty ने अपसाईड मोमेंटम द्यायला सुरुवात करायला पाहिजे, किंवा कदाचित सोमवारी समजा काही एक पॉझिटिव्ह या ठिकाणी आपण जर का गृहीत धरलं तर या ठिकाणी अडतीस टक्क्यापासून देखील आपल्याला बाउन्स मिळायला काही हरकत नाही आहे. असा एक सिनारिओ सध्या इंडियन मार्केटच्या बाबतीमध्ये मला पाहायला मिळतोय. इथे जर का आपण नेट बघितलं तर काय झालेलं ॲक्च्युअली या पर्टिक्युलर दिवसापासून म्हणजे साधारणपणे तीन जानेवारीपासून ते जो रिसेंट हाय होता पाच फेब्रुवारीचा एक छोटी ट्रेंडलाईन त्या ठिकाणी येते, तर त्या ट्रेंडलाईनला देखील वरच्या साईडला आपल्याला छेद मिळताना पाहायला मिळू शकतो. तर पर्टिक्युलर डिसायसिव्ह जो ब्रेकआउट मिळेल तो साधारणपणे तेवीस हजार आठशे सातच्या वरती गेल्यानंतर आपल्याला डिसायसिव्ह ब्रेकआउट पाहायला मिळू शकतो. त्यामुळे तेवीस हजार आठशे सात ही लेवल आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे. समजा तेवीस हजार आठशे सातच्या वरती जर का गेला तर हा जो आपल्याला स्विंग हाय दिसतोय तो साधारणपणे चोवीस हजार दोनशेच्या आसपासचा आहे. तर तेवीस हजार दोनशे ते तेवीस हजार दोनशे पन्नास पर्यंत अपसाईडला एक मोमेंटम या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतो. शॉर्ट कव्हरिंग देखील या ठिकाणी होऊ शकतं. त्यामुळं आपल्यासाठी पुढच्या आठवड्याकरता तेवीस हजार आठशे सात ही लेवल nifty साठी फार इम्पॉर्टंट आहे आणि ही जी लेवल आहे ही fifty and two hundred day ॲव्हरेजच्या वरती आहे. त्यामुळे एक छान पद्धतीने या ठिकाणी बाउन्स बॅक देखील nifty करू शकतो. ही एक ओव्हरऑल सध्या मला प्रोबेबिलिटी वाटते. आणि अडतीस टक्क्याला या ठिकाणी थांबलेला आहे. एक या ठिकाणी आपल्याला लोअर शॅडो देखील दिसते अडतीस टक्क्याच्या आसपास. त्यामुळं एक पॉझिटिव्हनेसच मी या ठिकाणी कन्सिडर करेन की बाबा nifty मध्ये एक पॉझिटिव्ह साईडलाच रॅली आपल्याला पाहायला मिळू शकेल. Let's see, let's hope for the best. आणि समजा worst in the worst scenario या ठिकाणी काय होऊ शकतं, सिक्स्टी वन पर्सेंट पासून आपल्याला बाउन्स बॅक मिळू शकतो. आणि दुर्दैवानं समजा या लेवल देखील खाली ब्रेकडाऊन जर का झाला आणि जी सायकोलॉजिकल सपोर्ट लेवल आहे सध्या तेवीस हजाराची ती जर का खालती ब्रेक जर का झाली तर पुन्हा nifty या ठिकाणी पहिले पाडे पंचावन्न बावीस हजार सातशे शहाऐंशी जो लो आहे तो देखील या ठिकाणी ब्रेक करण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळं जो एक सपोर्ट मेजर सपोर्ट जो आहे तो तेवीस हजारचा कन्सिडर करून चाला आणि एक रेझिस्टन्स लेवल जो आहे तो तेवीस हजार आठशे सातची कन्सिडर करून चालायला काही हरकत नाहीये. अशा पद्धतीने सध्या निफ nifty चा सिनारिओ आहे. बँक nifty च्या बाबतीमध्ये काय सिनारिओ तो एकदा चेक करूया. तर बँक nifty जसं मी तुम्हाला म्हटलं की सध्या पन्नास हजारच्या वरती आला एक सायकोलॉजिकल हर्डल होता, त्याच्यावरती सध्या तो टिकला आहे सध्या, ही एक चांगली गोष्ट आहे. कोटक बँकेमध्ये पर्टिक्युलरली आपल्याला चांगला मोमेंटम पाहायला मिळतं. कोटक बँकेने चांगल्या पद्धतीने वरती बँक nifty ला वरती खेचण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि इंडसइंड बँकेने कधी नव्हतं एक चांगला बुलिश मोमेंटम या आठवड्यामध्ये पाहायला मिळालेला आहे. त्यामुळं ओव्हरऑल सध्या बँक nifty देखील सध्या टू हंड्रेड डे ॲव्हरेजच्या वरती जाण्याचा प्रयत्न करते. एक हलकंसं त्या ठिकाणी वरती देखील गेलेलं आहे, पण तो जो क्लोज जो झालेला आहे तो ऑलमोस्ट टू हंड्रेड डे ॲव्हरेजच्या आसपासच सध्या झालेला आहे. त्यामुळे बँक nifty च्या बाबतीमध्ये जर का बोलायला झालं तर साधारणपणे या पर्टिक्युलर आठवड्याचा जर का हाय ब्रेक झाला तो साधारणपणे कालच्या दिवसाचा जो हाय आहे पन्नास हजार सहाशे एक्केचाळीसचा त्याच्यावरती जर का गेला तर आपल्याला या ठिकाणी हा पर्टिक्युलर जो स्विंग हाय दिसतोय तीन जानेवारीचा एकावन्न हजार सहाशे दरम्यान, तर त्या लेवलपर्यंत या ठिकाणी एक हजार पॉईंट अपसाईड मोमेंटम बँक nifty मध्ये देखील आपल्याला येताना दिसू शकतो. त्यामुळे या पर्टिक्युलर आठवड्याचा हाय फार इम्पॉर्टंट आहे. या हायच्या वरती हा जो स्विंग आहे ते टार्गेट आपण कन्सिडर करू शकतो. एक शॉर्ट टर्म पर्स्पेक्टिव्हने बँक nifty मध्ये अपसाईड मोमेंटम इथं येताना दिसू शकतो. तर हा ओव्हरऑल मला बँक nifty च्या बाबतीमध्ये सीन वाटतो आहे. त्याचसोबत जर का आपण या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये एक चांगली गोष्ट मला अशी वाटते चार्ट्सवरती, त्यामध्ये I T index मला जरा त्यातल्या त्यात थोडासा एका चांगल्या लेवलला सध्या एक बेस फॉर्मेशन करताना किंवा एक ट्रायंग्युलर फॉर्मेशन करताना मला दिसतोय. जे काही एक करेक्शन आलेली होती ती इथं कुठेतरी थांबून या ठिकाणी एक हलकासा एक लेटेस्ट लो बनवून या ठिकाणी अपसाईडला परत मूव्ह करू शकेल अशी एक प्रोबेबिलिटी nifty I टीमध्ये मला या ठिकाणी दिसते. तर I T इंडेक्समध्ये जर का तुम्ही एल टी I am बघितला किंवा एल टी टी एस जर का बघितला किंवा आता टेक महिंद्रा जर का तुम्ही नीट बघितला तर या ठिकाणी तुम्हाला एक अपसाईड मोमेंटम बनेल अशा पद्धतीने शक्यता वाटते. त्यातल्या त्यात मला टेक महिंद्राचा चार्ट मला खूप चांगला वाटतो. जो nifty I टीचा सध्या जो चार्ट दिसतो त्याच पद्धतीचा काइंड ऑफ मला चार्ट जो आहे तो टेक महिंद्रामध्ये मला दिसायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये समजा या पर्टिक्युलर ट्रायंग्युलर फॉर्मेशनला वरच्या साईडला टेक महिंद्राने ब्रेकआउट जर का दिला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये सतराशे पन्नास आणि अठराशे पर्यंतच्या लेवल्स देखील पाहायला मिळू शकतात. ही एक प्रोबेबिलिटी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्यामुळं या आठवड्याकरता टेक महिंद्राकडे आपल्याला लक्ष ठेवायचं आहे. बुलिश साईडला आपण त्यामध्ये ट्रेड घेऊ शकतो. तर हा पर्टिक्युलर या आठवड्याकरताचा माझा व्ह्यू होता. यामध्ये एक अपडेट असं द्यायचं होतं की के I इंडस्ट्रीजबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. तर के I इंडस्ट्रीजनी जी अडतीसशे पन्नासची लेवल त्या ठिकाणी मी सांगितलेली होती त्या ठिकाणी एक हलकासा ब्रेकडाऊन दिला, परंतु त्या ठिकाणी तो अजूनही डिसायसिव्हली काही पडलेला नाहीये. सध्या या ट्रेंड लाईनच्या जवळपासच तो तिथं घुटमळतो आहे. तर समजा या ठिकाणी अडतीसशेची लेवल जर का के I इंडस्ट्रीजनी खाली तोडली तर के आयमध्ये फॉल आपल्याला पाहायला मिळू शकतो. तो जवळपास आपल्याला साडेतीन हजारपर्यंत के I इंडस्ट्रीजमध्ये फॉल देखील पाहायला मिळू शकतो जर का मार्केट ओव्हरऑल निगेटिव्ह झालं तर. परंतु के I industries हे इलिक्विड काउंटर आहे, त्यामुळे या ठिकाणी डेरिव्हेटिव्हमध्ये trending करणं हे रेकमेंडेड नाही आहे. आणि इव्हन इक्विटीजमध्ये देखील trending करताना खूप म्हणजे खूप कमी क्वांटिटीने ट्रेड करणं आवश्यक आहे, कारण की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं लिक्विडिटी मला पाहायला मिळत नाही. त्यामुळे शक्यतो या पर्टिक्युलर काउंटरला अवॉइड करायचे स्टडी पर्पजसाठी. असं जर का तुम्हाला सेटअप कुठं दिसला तर तुम्ही या ठिकाणी काय केलं पाहिजे त्याकरता मी तुम्हाला या ठिकाणी हा पर्टिक्युलर स्टॉक तुम्हाला रेकमेंड करत आहे किंवा सांगत आहे की तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही अभ्यास करू शकता. तर हा झाला के I इंडस्ट्रीचा बद्दलचा अपडेट. मागच्या व्हिडिओमध्ये मला काही जणांनी विचारणा केली होती की व्ही बी एल, बिकाजी आणि पॉलीकॅबबद्दल तुमचा व्ह्यू काय आहे. तर व्ही बी एलच्या बाबतीमध्ये जर का बोलायचं झालं तर या ठिकाणी व्ही बी एल जो आहे तो फिफ्टी आणि टू हंड्रेड डे ॲव्हरेजच्या खालती आलेला आहे. एका सपोर्ट झोनमध्ये सध्या व्ही बी एल सध्या चाललेला आहे. व्ही बी एल म्हणजे वरुण बेवरेजेस. तर साधारणपणे पाचशे वीसची जी लेवल आहे या ठिकाणी सपोर्ट झोन आहे पाचशे वीसच्या दरम्यान. तर पाचशे वीसच्या जर का लेवल या ठिकाणी खाली जर का ब्रेकडाऊन जर का झाला तर हा या ठिकाणी आपल्याला साडेचारशेपर्यंत देखील येताना दिसू शकतो. त्यामुळं समजा कोणाकडं व्ही बी एलमध्ये बाईंग असेल, equity मध्ये जर का बाईंग केलेलं असेल तर या ठिकाणी तुमचा जो स्टॉपलॉस असेल तो पाचशे वीसच असेल. समजा पाचशे वीसच्या लेवलला खाली ब्रेकडाऊन जर का केला तर या पर्टिक्युलर काउंटरमध्ये बाईंगमध्ये राहण्यात काही मतलब नाही आहे, कारण की हे स्ट्रक्चर लोअर हायज आणि लोअर स्ट्रक्चर असेल, हे डाऊन ट्रेंडमध्ये जाणारं स्ट्रक्चर मला दिसते. त्यामुळे सध्या हे व्ही बी एल काउंटर जो आहे हा वीक झालेला आहे. त्यासोबत बिकाजीचा पण सेम तसाच सिनारिओ आहे. बिकाजीमध्ये देखील जो इमिजिएटली सध्या जो सपोर्ट दिसतोय तो मला आहे सहाशे तीस सपोर्ट दिसत आहे. तर सहाशे तीसचा जर का लेवल खाली ब्रेक जर का झाला तर आणखी याला खालती जाण्यासाठी वाव मिळू शकतो. तो पाचशे रुपयापर्यंत देखील खाली आपल्याला घसरताना दिसू शकतो. पाचशे ते साधारणपणे साडेचारशेपर्यंत देखील खाली येताना बिकाजी दिसू शकतो. आणि समजा हा पर्टिक्युलर जो हाय आहे साधारणपणे एक फेब्रुवारीचा, तो हाय जर का वरच्या साईडला काढला म्हणजे सातशे सहासष्टच्या आसपासचा जर का ब्रेकआउट जर का आला तर मात्र या ठिकाणी तुम्हाला पुन्हा एकदा अपसाईड मोमेंटम पाहायला मिळू शकतो. तर त्यामुळे सहाशे तीस हा एक इमिजिएट सपोर्ट कन्सिडर करून चला आणि वरच्या साईडला सात सातशे सहासष्ट ही लेवल इम्पॉर्टंट आहे. सेवन सिक्स्टी सिक्सची लेवल जर का वरच्या साईडला ब्रेकआउटमध्ये आली तर या ठिकाणी आपण बाईंगमध्ये बसू शकतो. तर हा ओव्हरऑल बिकाजी फूडच्या बाबतीमधला माझा एक चार्ट अनालिसिस अशा पद्धतीनं निघून येते. त्यासोबत आता पॉलीकॅपचा जर की विचार करूया, पॉलीकॅपबद्दल की विचारणा झाली होती तर पॉलीकॅपबद्दल मी ऑलरेडी माझ्या एका मागच्या सिरीजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पॉलीकॅपमध्ये ब्रेकडाऊन होऊ शकतो. तर या ठिकाणी पर्टिक्युलरली एक छोटासा अपमूव पाहायला मिळाला, त्याच्यानंतर आपल्याला एक रॅपिड ब्रेकडाऊन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. आणि करंटली जर का या ठिकाणी चार्टला जर का नीट बघितलं तर आपल्याला या ठिकाणी काइंड ऑफ एक डाऊन फ्लॅग बनलेला या ठिकाणी आपल्याला दिसेल. तर या डाऊन फ्लॅगला देखील इथं खालच्या साईडला पुन्हा एकदा ब्रेकडाऊन होऊ शकतो. तर त्यासाठी हा पर्टिक्युलर जो लो आहे हा इम्पॉर्टंट लो आहे. तर या पर्टिक्युलर लोच्या खालती जर का आला तर साधारणपणे हा राऊंड अप पाच हजारापर्यंत देखील खाली घसरताना आपल्याला दिसू शकतो. त्यामुळे कम्प्लिटली वीक स्ट्रक्चर पॉलीकॅपमध्ये सध्या बनताना दिसते. त्यामुळे अशा पद्धतीने या पर्टिक्युलर तिन्ही काउंटर्सच्या बाबतीमध्ये चार्ट रिडिंग आहे. तर मित्रांनो, आशा करतो या पर्टिक्युलर मार्केट काय म्हणतं या सिरीजमधून तुम्हाला नक्कीच काही ना काहीतरी शिकायला मिळत असेल. जर काही सिरीज तुम्हाला हे व्हिडिओज आवडत असतील, हे चार्ट अनालिसिस जे तुमच्यासोबत मी शेअर करतोय ते जर का तुम्हाला आवडत असेल, त्यातून तुम्हाला नक्कीच काही शिकायला मिळत असेल तर या व्हिडिओला लाईक करावं आणि खाली कमेंट करून सांगा की आणखी या पर्टिक्युलर सिरीजमध्ये तुम्हाला काय काय पाहायला आवडेल. धन्यवाद.